सर्वात महत्त्वाचं असं आहे की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने किसान सभेचं जे नवं रूप सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी एक तयार केलेलं आहे की लोकांपर्यंत पक्षाची आणि पक्षाच्या पदाधिकारी आणि पक्षाचे जे सगळे सेवक आहेत ते कसे लोकांपर्यंत पोचतील ह्याचं एक अतिशय शेतकऱ्यांपर्यंत पोचण्याचं एक चांगलं माध्यम आम्हाला पक्षाने दिलेलं आहे. किसान सभामध्ये याच्यामध्ये असं झालं की आमचे प्रदेश अध्यक्ष आज इथं आलेले आहेत आणि त्यांनी संकल्प सभा एक इथं घेतलेली प्रमुख विदर्भातल्या सर्व अध्यक्षांना व विविध क्षेत्रात काम करणारे लोक ह्या किसान सभेला जुळलेले आहेत. त्यांचा दांडगा अनुभव, शासकीय अनुभव आणि इतरही त्यांचा सहकार क्षेत्रातला अनुभव, असे अनुभवी लोक आज ह्या किसान सभेच्या माध्यमातून इथं एकत्रित झालेले आणि आज हा सभेचा इथं एक कार्यक्रम झालेला आहे. सर्वात आम्हाला ह्या किसान सभेचं महत्त्वाचं बेनिफिट असं आहे की आमच्या पक्षाचेच कृषी मंत्री या महाराष्ट्र राज्यात कार्य करत आहेत आणि त्याहूनही अधिक या संपूर्ण राज्याची, महाराष्ट्राची जी तिजोरीची चावी जी आहे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जो जो लाभ, जो काही फायदा आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांना देता येईल शेतकऱ्यांना, तो आम्ही त्या पद्धतीने देऊ. म्हणजे कृषी मंत्री पण आमचेच आणि वित्तमंत्रीही आमचेच. हा एक फायदा आम्हाला होऊ शकतो.
कुठेतरी किसान सरसकट कर्जमाफी असू द्या किंवा मग सरसकट पंचनामे करून न्याय देण्याच्या बाता बोलतायत, काय सांगाल? आता तुम्हाला जोड मिळालेली आहे, कृषी मंत्री तुमचे आहे, अर्थमंत्री तुमचे आहे.
बरोबर आहे. हा महायुतीचा, ह्या महाराष्ट्रात महायुतीची सरकार आहे. तिन्ही पक्षाचे दिग्गज नेते आहेत. आदरणीय फडणवीस साहेब आहेत, आदरणीय शिंदे साहेब आहेत आणि आमचे अजितदादा आहे. हा जो प्रश्न आहे की शेतकऱ्यांचा, हा प्रश्न अतिशय ज्वलंत प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाचं सर्वच आम्ही पदाधिकारी हा फॉलोअप घेत आहे की बाबा शेतकऱ्यांच्या अडचणी आणि ह्या सर्व कर्जमाफीच्या दृष्टिकोनातून त्यांना फायदा मिळायला पाहिजे. आता मंत्रिमंडळ त्यावर निर्णय घेईल आणि सोयीस्कर जो काही शेतकऱ्यांना फायदा देता येईल तो देऊ आम्ही.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किसान सभेच्या वतीने आज ही संकल्प बैठक जी झाली, हिची मूळ प्रेरणा या राज्याचे अत्यंत लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांनी काल कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याची एक दिशा दिलेली आहे चिंतन शिबिरातनं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने महाराष्ट्रातील जे वेगवेगळे विभाग आहेत त्या प्रत्येक विभागामध्ये सामान्य माणसापर्यंत पोहोचेल असं काम करावा असा संदेश, संकल्प कालच्या चिंतन बैठकीतनं दिलेला आहे. तोच धागा पकडून राष्ट्रवादी किसान सभा आज आम्ही इथे संकल्पासाठी यासाठी बैठक झाली का शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, अडचणी आहेत. पार्टी म्हणून, पक्ष म्हणून, किसान सभा म्हणून या समस्या सोडवण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करावेत. आणि आज केंद्रात दादांच्या पाठिंब्याचं सरकार आहे, राज्यामध्ये आपण सत्तेत आहोत. या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सहभाग आहे. सत्तेच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न, सामान्य माणसाचे प्रश्न कसे सोडवता येतील, शेतकऱ्याच्या न्याय मिळण्यासाठी आणि त्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होण्यासाठी आजची संकल्प बैठक होती. आम्ही अनेक उद्या भविष्यकाळामध्ये किसान सभेच्या माध्यमातून शिबिर असतील, वेगवेगळे शेतकऱ्याचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी असतील, हे आम्ही समजून घेऊन या शासनापर्यंत मांडणं आणि शेतकऱ्यांचा आवाज शासनापर्यंत नेणं ही खरी वस्तुस्थिती आहे. संपूर्ण महाराष्ट्रातच यावेळेस इतका मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे की महाराष्ट्रातले हुकचूक जिल्हे आहेत की जिथे या पावसाने थैमान घातलेलं आहे. आज फार मी आमचे मित्र इथे जगदीशजी बसलेले, चंद्रपूरचे पाहतोय, विदर्भातले अनेक जिल्हे आहेत, मराठवाड्यातले जिल्हे आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाने मोठे थैमान घातलेलं आहे. या बाबतीमध्ये राज्य शासन अत्यंत सक्रिय आहे, संवेदनशील आहे आणि राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या अतिवृष्टीमुळं याचे तातडीने पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी. पण त्यामध्ये आमची मागणी, विशेषतः आमचा त्यामध्ये आग्रह असा असणार आहे की सरसकट ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले नाही परंतु त्या भागामध्ये पुरामुळे नुकसान झाले तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, ही भूमिका किसान सभेची.